वाळवा तालुक्याला तमाशा आणि लोकनाट्याची फार मोठी परंपरा आहे. या परंपरेमध्ये पहिलं नाव म्हणजे वाळवा तालुक्यातील वाटेगावचे अण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या काळामध्ये लालबावटा पथकाच्या माध्यमातून राज्य आणि देशभर संयुक्त महाराष्ट्रासाठी वातावरण निर्मिती केली. त्याचबरोबर रेठरे अर्नाश गावचे पठ्ठे बापूराव हे लावणी ह्या प्रकारामध्ये आशय आणि अभिव्यक्ती या बाबतीमध्ये नाना प्रकारचे प्रयोग करत राहिले आणि त्यामुळे पठ्ठे बापूरावांचं नाव आजही तमाशा कलावंत लावणी सादरीकरणातनं टिकवून आहेत. तर वाळवा तालुक्यातील बोरगावचे गुलाब बोरगावकर, त्यांना वाळवा तालुक्यात मामा म्हणतात. या गुलाब बोरगावकरांनी दत्ता महाडिक पुणेकर यांच्याबरोबर काम करून 30 वर्ष महाराष्ट्राला हसवत ठेवलं. त्यामुळे त्यांना विनोद सम्राट ही पदवी मिळाली. म्हणजे पठ्ठे बापूरावांना लावणी सुरेख सादर केली की वा पठ्ठे म्हणायचे, त्यावरनं ते पठ्ठे बापूराव झाले. बोरगावकर हे विनोदी होते म्हणून ते विनोद सम्राट झाले. तर शाहीर अण्णाभाऊ साठे हे सामान्य माणसांचे दुःख मांडत असल्यामुळे ते एक लोकशाहीर ठरले. या परंपरेप्रमाणेच वाळवा तालुक्यातला आणखीन एक तमाशा कलावंत हा कामेरी गावामध्ये होऊन गेला. आता कामेरी हे जे गाव आहे ते पुणे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावर पेठनाक्यापासून काही अंतरावरती आहे. या गावातली भैरवनाथाची यात्रा हे एक महत्त्वाचं धार्मिक आणि सांस्कृतिक संचित आहे. त्याचबरोबर कामेरी गावामध्ये अनेक लेखक कलावंत मंडळींचा या गावाला वारसा आहे. लेखक आहेत, कवी आहेत, चित्रपट अभिनेते आहेत आणि राजकारणातली माणसं देखील विधायक कामासाठी परस्परांच्याबरोबर स्पर्धक सहकारी म्हणून काम वावरतात. त्यामुळे कामेरी हे वाळवा तालुक्यातलं एक चांगली सकस परंपरा असलेलं गाव आहे. तर याच गावामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये सांगली, कोल्हापूर आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यामध्ये आपल्या ढोलकीला बोलकी करणारा एक अशा प्रकारचा तमाशा कलावंत होऊन गेला. त्याचं नाव नायकू बाबाजी जाधव.
या नायकू बाबाजी जाधव यांना ते पठ्ठे बापूरावांचे समकालीन, त्यांना नंबरी नायकू असं म्हणायचे. याचं कारण काय, ते ज्या ज्या वेळेला स्पर्धेला जायचे त्या त्या वेळेला त्या स्पर्धेमध्ये हमखास नंबर मिळवायचे, म्हणून त्यांचं नाव नंबरी नायकू असं झालं. तेव्हा ह्या नायकू बाबाजी जाधव यांच्या मृत्यूची तारीख माहिती आहे. 11 डिसेंबर 1965ला त्यांचा मृत्यू झाला. पण नायकू जाधव यांची जन्मतारीख माहीत नाही. पण तपशील असे आहेत की नायकू जाधव ह्यांचं चौथीपर्यंत शिक्षण झालेलं होतं आणि त्यांचे समकालीन जे तमाशा कलावंत आहेत, मग त्यामध्ये पठ्ठे बापूराव आहेत, बाबू कुपवाडकर आहेत, ईश्वरा रेठरेकर, नाना मनवेकर या त्या काळातल्या गाजलेल्या तमाशा कलावंतांच्या बरोबर नायकू जाधव यांचा सवाल जवाबाचा अनेक वेळेला सामना झाल्याचे उल्लेख आहेत. नायकू जाधव स्वतःचा उल्लेख नम्र नायकू असा करत, त्यामुळे नम्र नायकू हा स्वतःचा उल्लेख आणि स्पर्धेमध्ये सातत्यानं मिळणारं यश, त्यामुळे त्यांचा उल्लेख नंबरी नायकू असा होत असावा. कोल्हापूरला एक नामवंत शाहीर होते आबामाळी, यांच्या तमाशामध्ये <clears throat> नायकू जाधवनी काही काळ काम केलं. नायकूच्या अंगामध्ये उत्तम गायन कला होती. तमाशामधली गणगवळण असेल, वगनाट्य असेल, ह्या सर्व प्रकारामध्ये नायकू जाधव हे पारंगत होते. म्हणजे इस्लामपूरच्या संभाप्पा उर्सामध्ये नायकू जाधवांचा तमाशा हा नेहमी हजेरी लावायचा. तर 1920ला त्यांनी अनेक फड काढण्याचे प्रयत्न केले, काही काळ चालले. 1920ला त्यांनी तातोबा सोंगाड्या आणि यशवंत ढोल्या यांना बरोबर घेऊन स्वतःचा तमाशा काढला. या तमाशामध्ये कागवाडचे भंगारी नावाचे नर्तिका होती. हा एक प्रयत्न झाल्यानंतर पुढे यशवंत आढाव, दुधाप्पा कांबळे, तातोबा कांबळे आणि गंगू नावाची नर्तकी यांच्या सहाय्यानं त्यांनी हा फड नेटानं चालवण्याचा प्रयत्न केला. पुढे 1935ला त्यांनी आणखीन एक फड काढण्याचा प्रयत्न केला. यावेळेला शंकर यशवंत आढाव हे त्यांच्याबरोबर होते आणि हा दुसरा फड चालवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या कलागुणांच्या वरती वाळवा तालुका आणि सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील रसिकांनी तर प्रेम केलंच, पण ज्या कोल्हापूरच्या शाहीर आबा माळींनी त्यांची शाहू महाराजांच्याकडे शिफारस केली आणि त्यांच्या शिफारसीमुळे नायकूला 10 एकर जमीन शाहू महाराजांनी दिल्याचा उल्लेख या नाट्यकोशामधल्या नोंदीमध्ये प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ शिंदे यांनी केलेला आहे. नायकू बाबाजी जाधव यांची एक कविता उपलब्ध आहे, गाणं उपलब्ध आहे म्हणूया आपण. त्या गाण्यामध्ये ते असं म्हणतात, गाव कामेरी आप्पा बापू गाती, तुला डफावर सत्व खेतरी, गाव कामेरी नाव गर्जती, हे त्यांचं गवन गाजलं. तेव्हा आपल्या अंगभूत कलेमुळे ढोलकीला बोलकी करणारा कामेरी गावचा नंबरी नायकू नावाचा तमाशा कलावंत हा वाळवा तालुक्याच्या तमाशा कलावंतांच्या परंपरेमध्ये एक उल्लेखनीय नाव आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.